नगर मनमाड महामार्गावर मोठ्या प्रमाणावर अपघात होत असून यात अनेकांचा बळी गेलाय. सध्या या रस्त्याचे काम काही ठिकाणी चालू आहे तर काही ठिकाणी बंद आहे. बाभळेश्वर ते राहता या दरम्यान 2 ते 3 ठिकाणी पुलाचे काम चालू आहे. मात्र कमी असलेलं मनुष्यबळ आणि मशिनरीचा अभाव यामुळे या पुलाची कामे अतिशय मंद गतीने सुरू असल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीची भावना व्यक्त केली जाते. नगर मनमाड हा रस्ता अनेक वेळा कधी शासकीय तर कधी ठेकेदारांच्या विविध अडचणीमुळे या रस्त्याचे काम गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. शेकडो लोकांचा यात रस्त्याने बळी घेतलाय. या कामामुळे काही ठिकाणी एकतर्फी वाहतूक सुरू आहे. वाहन चालकांमध्ये अतिशय मंद गतीने सुरू असलेल्या या कामामुळे नाराजीची भावना व्यक्त केली जाते. या कामात पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी लक्ष घालून काम जलद गतीने पूर्ण कसे होईल याकडे लक्ष देण्याची गरज असल्याची भावना साई भक्तांकडून व्यक्त करण्यात येते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.